कैलासवासी सीताराम पाटील कराळे यांच्या सहाव्या पुण्यस्मरण दिनानिमित्त त्यांना शिवसेना लोहा कंधारचे नेते बाळासाहेब पाटील कराळे कुटुंबियांच्या वतीने अभिवादन. तसेच सुप्रसिद्ध कीर्तनकार भागवताचार्य हरिभक्तपरायण सोपान महाराज शास्त्री यांचा अंतेश्वर येथे हरिकीर्तनाचा व महाप्रसादाचा कार्यक्रम संपन्न. लोहा तालुक्यातील मौजे अंतेश्वर येथील साईबाबा मंदिरात कैलासवासी सीताराम दुलबाजे पाटील कराळे यांच्या सहाव्या पुण्यस्मरण दिनानिमित्त प्रसिद्ध भागवताचार्य हरिभक्तपरायण सोपान महाराज शास्त्री यांच्या हरिकीर्तनाचा व महाप्रसादाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. यावेळी गैबी नागेंद्र महाराज पानभोसीकर, शिवसेना जिल्हा प्रमुख आनंदराव पाटील बोंढारकर, काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस संजय भोसीकर, लोहा कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती अण्णासाहेब पाटील पवार, लोहा कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक साहेबराव पाटील काळे, संचालक बंडू पाटील पवार, ॲडव्होकेट मुक्तेश्वर धोंडगे, माजी जिल्हा परिषद सदस्य दशरथ लोहबंदे, उपजिल्हा प्रमुख मारुती पंढरे, कार्यक्रमाचे आयोजक तथा शिवसेना लोहार कंधारचे नेते बाळासाहेब पाटील कराळे, गणेश पाटील घोरबांड, तिरुपती पाटील घोरबांड, डी बी पाटील, नांदेड दक्षिणचे तालुका प्रमुख अशोक मोरे, छावाचे जिल्हाध्यक्ष माऊली पाटील पवार, नांदेड मनपाचे नगरसेवक तुलजेश यादव, शिक्षक नेते हरिभाऊ चव्हाण, राष्ट्रवादी काँग्रेसचे कंधार तालुका अध्यक्ष मनोहर पाटील भोसीकर, शिवसेना शिंदे गट तालुका प्रमुख मिलिंद पाटील पवार, शिवसेना ठाकरे गट तालुका प्रमुख सुरेश पाटील हिलाल, सरपंच दयानंद येवले, संतोष पाटील यंडाळे, दिनेश तेललवार, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर अध्यक्ष राम पाटील आदी उपस्थित होते. यावेळी पुढे बोलताना हरिभक्त परायण सोपान महाराज शास्त्री म्हणाले की चांगल्याला चांगले म्हणायला शिका. दहावी नापास वाल्यांनी मोदींवर टीका करू नये, आपले राहिलेले विषय काढावेत. म्हणतात ना, आपली उंची बघून टीका करावी. कुणी कुणाला मतदान द्या, राम मंदिर बांधले म्हणून भाजपलाच मतदान द्या असं नाही. खालच्या कोर्टासारखे वरही कोर्ट आहे. मेरे मालिक में किताब में सब लोगों का खाता है. राम नामाचे एक पुण्य आहे, बाकी पाप आहे. नामाचा महिमा तुझे न कळे श्यामा, यमराजाचा कळत नव्हते, याला काय सजा द्यावी. याच्याकडे एक राम नामाचं पुण्य आहे, बाकी पाप आहे. एक नाम तारी, बाकी दुकानदारी. ब्रह्म इंद्र यमराज हे त्याला भगवान शंकराकडे घेऊन गेले. भगवान शंकर ही राम नामाचे जप करत होते. भगवान शंकर म्हणाले की फळाची अपेक्षा न करता राम नामाचा जप करतो तेव्हा आपण त्याला वैकुंठात भगवान विष्णूकडे डोलीत घेऊन जावे. तेव्हा भगवान विष्णूने ही त्याला आपल्या खुर्ची दिली. एवढी ताकद राम नामामध्ये आहे. विठ्ठल विठ्ठल गोपाळ रुक्माई, तुका म्हणे वैकुंठास जावे, राम नाम घेता पाण्यावर दगडही तरे. शिवसेना लोहा कंधारचे नेते बाळासाहेब पाटील कराळे यांच्या नेत्यांचंही नाव बाळासाहेब होते. बाळासाहेब पाटील कराळे यांनी आपल्या वडिलांच्या पुण्यस्मरणात कीर्तनाचा कार्यक्रम ठेवला. आपल्या वडिलांची उतराई फेडावी तेव्हा बाळासाहेब पाटील कराळे यांच्यासारख्या मुलांचा समाजाने विचार करावा. कुठे काही मुले आपल्या आईवडिलांना घराबाहेर काढतात, वृद्धाश्रमात ठेवतात, काही जण अलग राहतात. जेव्हा त्यांनी हे कीर्तन ऐकले, त्यांनी आपल्या आईवडिलांपासून अलग राहत असतील तर त्यांनी आपल्या आईवडिलांची माफी मागून त्यांना घरात आणावे.
स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी आहे. जगातील सर्व गुन्हे माफ करते आई. आई बापाची सेवा करा, पाप करू नये. बाप हाच आपल्या मुलांना आपल्यापेक्षा मोठं झालेला पाहू शकतो व आध्यात्मिक गुरुच आपल्या शिष्यांना आपल्यापेक्षा मोठा झालेला बघू शकतो. राजकारणी गुरु आपल्यापेक्षा मोठा झालेला शिष्य बघू शकत नाही. त्याला वाटते शिष्यांनी सतरंजाच उचलाव्यात. उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री झाले तेव्हा त्यांना प्रत्न पत्रकारांनी प्रश्न विचारला की मुख्यमंत्री झाल्यावर कसे वाटते, तेव्हा उद्धव ठाकरे म्हणाले की मी माझ्या वडिलांना शब्द दिला होता की शिवसेनेचा मुख्यमंत्री करून दाखवेन, पण आज वडीलच नाहीत यांचे फार दुःख आहे. पैशानं सर्व काही मिळू शकतं पण आई वडील मिळू शकत नाहीत. नरेंद्र मोदी पंतप्रधान झाल्यावर देशातील एकशे चाळीस कोटी जनता सोडून सर्वप्रथम आपल्या आईचे दर्शन घ्यायचे. आता थ्री जी फोर जी गेलाय, फाईव्ह जीचा जमाना आहे. आपण आपल्या आई वडिलांना घराबाहेर काढलं तर तुम्हालाही तुमची मुले घराबाहेर काढतील हे लक्षात घ्या. जैसी करणी वैसी भरणी. आज शिवसेना लोहा कंधारचे नेते बाळासाहेब पाटील कराळे यांनी आपल्या वडिलांच्या पुण्यस्मरणात कीर्तनाचा कार्यक्रम ठेवला. ईश्वर त्यांना सुखी ठेवो, चांगले आरोग्य देवो, ते लोहा कंधार विधानसभेला निवडून येवो असा आशीर्वाद भागवताचार्य हरिभक्तपरायण सोपान महाराज शास्त्री यांनी दिला. यावेळी कार्यक्रमाला लोहा तालुक्यातील भाविक भक्तांनी मोठ्या प्रमाणात उपस्थित राहत प्रतिसाद दिला. सदरील कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आनंदराव सीताराम पाटील कराळे, मनोहर सीताराम पाटील कराळे, संजय सीताराम पाटील कराळे, बाळासाहेब सीताराम पाटील कराळे, शिवसेना नेते लोहा कंधार विधानसभा व गावकऱ्यांनी परिश्रम घेतले.